फोन नाही केला ना. अरे भूक लागली होती मला खूप, मग खायला बसले होते.
मग
मग मी विसरून गेले, मग काम संपवायचं होतं ना मला सगळं.
ते गाईज, हा थोडा राव थोडा राहू दे.
आज नाही लावली सकाळपासून.
हा, कारण की
हा सकाळपासून नाही लावली ना. तर गाईज आमच्या इकडे एक मीटरला आग लागली सकाळी, दुपारी लागली होती, आमच्या इथेच झालंय. तर त्यांची अकरा वाजता झालंय.
अकरा वाजता लाडू.
लाजते बघ कशी इश्य.
लाडू तर खाणार मी, मेथीचे लाडू आवडतात.
मेथीचे लाडू आवडते, मेथीचे लाडू चार चार खायला ती.
हम्म.
ही
मेथीचे लाडू आवडतात.
ना नाही आवडत मेथीचे लाडू.
मम्मीला मी सांगितलं बनवून द्यायला.
तर
चांगलं.
welcome to new vlog guys. आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. आणि आता हे बघा इथे काय चाललंय. हिला पाहिजे होता बर्गर, बर्गर नाही फ्रँकी पाहिजे होती खायला, पण फ्रँकी नव्हती मिळाली म्हणून मी बर्गर मागवला. आणि मम्मीला पण बर्गर खायचा होता. जरा बघू दे मध्ये एक <laughs> आता काय नाही.
मला बर्गर नाही खायचं आता. नाही, असं काय नाही, खरंच सांगू.
तर गाईज हेच जेवण आहे, जेवणार याच्यानंतर आम्ही काय खाणार नाही करूया.
फ्रँकी खायची.
तो हा हे जेवेल, आम्ही जेवणार, मी आणि मम्मी हे जेवेल सोनल.
हे नको आहे.
चला खाऊन घेतो आणि नंतर जेवण सोनल जेवेल. That's it. थोड्या नंतर येतो खाऊन झालं. चला थोडा नंतर. तर गाईज माझं जेवण झालेलं आहे, मागाशीच तुम्ही बघितलात. पण आता सोनल जेवायला बसली आहे. हे बघा पापड, काकडी आणि फ्लावर बटाटा भाजी तिला आवडते.
असा कापलं तर ते
आणि मी कापून दिलेले हे. आणि ते मम्मी रील बघते, टाइमपास करते काम करायचं सोडून.
काकडी.
आणि मी इथे बसून मोबाईलवर गेम खेळतो, बाकी काय नाही करत. तर गाईज सोनल आता सोमवारपासून घरीच असणार आहे. सोमवारपासून ना?
हम्म.
हां, सोमवारपासून घरी असणार आहे. उद्या तर संडे आहे, तर उद्या असणारच. पण परवा आपण परवापासून आता टोटल सहा महिने ती घरातच आहे, घरातच राहणार ती आता सहा महिने. तर बघूया आता काय होतं पुढे, त्यावर कळेल तुम्हाला ब्लॉगमध्ये, तर कळेलच काय होणार आहे पुढे ते. हे बघा इकडे जेवून घे.
हम्म, एवढं मोठं मोठं खातोय.
मग काय रे बा, चावायला काय चाव ना.
काय?
काकडी मोठी मोठी कापून दिली तर बोलते मोठी मोठी कापून खा ना, त्यात काय तिकडून नाही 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 करते.
त्यावर सवय नाही खायची.
तर काही तिला जेवण घेऊ द्या, नंतर आवरून झाल्यानंतर मग मी ब्लॉग परत कंटिन्यू करतो पुढचा. तर चला थोड्या नंतर भेटतो आवरून झाल्यावर, तिचं जेवण झाल्यावर. चला. तर गाईस हे बघा सोनल आली आहे. मी झोपलो इथे आणि आत्ता आली आवरून सगळं. आणि मम्मी तिथे खाली रील्स बघते. आजचा ब्लॉग थोडा थंडा मंडाच असणार आहे का, सॅटर्डे आहे. आज ऑफिसमध्ये काम आहे पूर्ण, मला येते झोप. पाय सुजले? हा, पाय सुजले? काय बोलते?
काय
हम्म सुजले का?
जास्त काय जास्त काय नाही ना,
हम्म
ते कापावं लागेल मला आता.
हम्म कापून टाक.
आज कशी बघ, हे होतं मला ते
इरिटेट होत आहे.
रक्त हे बघ.
हम्म थांब कापूया.
जाऊ द्या, उद्या कापते.
हा उद्या का. ऐक ऐक.
जास्त टाइम नाही ते ना.
हम्म
हां,
तर गाईस आता झोप, आराम कर. हम्म
दे ह्याच्यामध्ये छोटे छोटे पण येतं. ते चालायचे तर असे असे पट्ट्यावर चालायचे, असं धावायचं.
काय छोटस? हम्म हम्म बघ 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 बघ.
इकडे दाखवते, इकडे दाखवते. ॲमेझॉनवर आहे पन्नास टक्के ऑफ.
हा हम्म घेऊन ठेव.
छोट्या साईजचे येते, मोठे नाही ते, छोटे साईजचे.
हम्म मशीन
हां मशीन
कितीला?
थांबते बघते पन्नास टक्के ऑफ आहे किती ते.
पंधरा हजार.
नाही,
पंधरा टक्के ऑफ बोलते.
मला वाटलं पंधरा हजार.
सिक्स्टी फाय आहे, सिक्स्टी फाय नाही, एक तीस हजारला आहे ते.
<laughs> हिला मशीन कार्डिओ मशीन घ्यायची.
कोणाला?
तुला कार्डिओ मशीनचं बोलते ती, पट्ट्यावर चालायची मशीन तीच ती वरती ठेवणार.
कुठे? इथे कुठे? अरे थांब, वरचं सामान तर पहिलं काढ, मग घे. वरचं पहिलं सामान काढ, मग घे बाबा.
हा कार्डिओ मशीन.
आणि ऑलरेडी वरचं वजन पडतंय, नको ते.
तर गाईस मला येते झोप आता.
मला पण झोप येते,
आता मला येते झोप आणि हिचे दुखतायत पाय.
मला पण झोप येते. सगळ्यांचं काय काय दुखतंय.
मला सगळं दिसतंय.
गाईस पण मी आज ऑफिसमधून लवकर आलो होतो पाच साडेपाचला.
हम्म, सांगितलं पण नाही ना, मम्मीला सांगितलं ना, मला सांगितलं.
हिला बोल हिला सांगितलं नाही, दोघांना पण काय बोललो नाही मी की मी आज लवकर सुटणार आहे.
मग
एक सरप्राईज दिलं लोकांना, दोघांना पण.
हे कसलं असं काय
हिला तर सांगितलं नाही. हिने मला सकाळी गाईस
फोन नाही केलं ना. अरे भूक लागली होती मला खूप, मग खायला बसले होते, मग मी विसरून गेले. मग काम संपवायचं होतं ना मला सगळं.
ते गाईज बघितलं असं करते. मग मी पण नाही फोन केला म्हणून.
सोमवारी हे आहे
काय
वट पौर्णिमा.
वट पौर्णिमा आहे? वट पौर्णिमा आहे. ठीक आहे, एन्जॉय वट पौर्णिमा.
मी नाही करणार आहे, नाही बोलते करायला.
नाहीच करू शकत तू वटपौर्णिमा. सगळ्यांना शुभेच्छा दे वटपौर्णिमेच्या.
कधी उद्या आहे?
उद्या नाही, सोमवारी.
सोमवारी आहे.
काय बायको, काय होतंय?
काय
हम्म काय होतं काय?
काय नव्हतं, मुद्दा येतं.
कसली मजा येते
खाली खाली इथे जास्त बोर करतो. हा नाही, तिथे इथे नको इथेच कर, इथे जास्त हे झालं, जास्त टाइम झाला ना. हम्म.
तर गाईस, सगळ्यांना झोपा येतात आता.
आता नका कापेन मी.
त्यामध्ये कापून टाक, तिलाच वाटते.
एवढी कधीच नाही वाढली माझी, वाढून दिलेच नाही मी त्याला.
पायाची नका नाही, हाताची नका हवी तेवढी वाढवते.
कुठं वाढवायला? हां, हाताशी ना,
हां हो.
पायाची नाही कधी वाढवता येते आता, ते
हम्म हे बघ गाईस, हे काय बघा, सगळे नखं बघ केवढी वाढून ठेवलं नाही पायाची.
उचत नाही आता.
आवर, झोपायचं नाही, मोबाईल ठेव, मोबाईल ठेव, एसी बंद कर, चल झोपूया.
बंद करायचं मी दोन कपडे सुकत टाकून होते.
हम्म
काय होतं हिला?
काय नाही होत, पाय सुजलेत.
काय नाही,
पुढे झाली.
हे बघ,
ते जास्त थोडं टाइम उभं राहिले ना त्यामुळे.
उभं राहिल्यानंतर थोडेसे टणक्यासारखे झाल्यासारखे वाटतात बघ. तुला तुला बघ काय वाटतात का बघ.
टणके टणके
हम्म.
इथे झालं, हा झाला. चालेल,
हे बघ ना, इकडे बघ.
वरच्या साईडला ठेव ना.
बंदच करतोय आता एसी.
बंद करतोयस?
हा
थोडा राहू दे ना.
थोडं थांब ना.
आज नाही लावली सकाळपासून.
हा थोडा राव, थोडा राहू दे.
हां, कारण की
हा, सकाळपासून नाही लावली ना. सकाळीच आमच्या इकडे एक मीटरला आग लागली सकाळी, दुपारी लागली होती, आमच्या इथेच झालंय. तर त्यांची अकरा वाजता झालंय, पूर्ण शॉर्ट सर्किट झाली आणि पूर्ण जळालं सगळं.
अकरा वाजता.
तर खूप डेंजरस होतं. मी तर नव्हतो ऑफिसमध्ये, मला मम्मीने फोन करून सांगितलं, मम्मीने स्वतः बघितलं. तर ते त्यामुळे सकाळ पूर्ण दिवस त्यातच गेला त्या चक्करमध्ये.
ती सकाळपासून पुरा दिवस हे गेला.
<clears throat> नंतर फायर ब्रिगेड आली, आग विझवली, नंतर सगळं थांबलं.
लाईट पण बंद राहिली.
लाईट पण बंद राहिली तेवढा वेळ. हालत खराब झाली सगळ्यांची. झालं आमच्या इथे नव्हतं झालं, दुसरीकडे होतं, बट पण
पण
नाही, सोसायटीत आमच्या
सोसायटीच्या आतमध्ये होतं, त्यामुळे आम्हाला सगळ्यांची लाईटी बंद करायला लागतात.
सोसायटीमध्ये सोसायटीमध्ये झालं ना पण.
एका सोसायटीतच, आपल्या सोसायटीत.
त्यामुळे कसं
हम्म.
झोप येत तरी रील बघायची तिला. हा होय, झोप येत तरी रील बघायची तुला. हम्म आज कोणाची ताकद नाही बोलायची वाटतं काय, सगळ्यांची बॅटरी लो झाली दिसते आणि माझी पण.
का तुझी पण
दूध नाही घेतलंस?
आता दूध नको बाबा, काय ना तर काय जाणार नाही, म्हणजे ऑलरेडी ते खाल्लं ते झालं, गच्च झालं.
हा घे ना, थोडंसं घे ना. दोन भाकऱ्या खाल्ल्या ना,
दोन नाही, एकच मोठी होती
एक
एक भाकर मोठी होती.
पण. हम्म.
भाजी परत ते काकडी पण होते ना, गच ऑलरेडी गच्च झालं होतं, म्हणून टाइम दिला जेवायला.
हम्म हम्म लय वेळा
काकडी तिला गावत नाही बाबांसारखं आहे तिचं.
नाही काकडी खा, ह्यांनी काकडी पूर्ण अशी अख्खी दिली त्याने
अगं घेऊन टाकते.
तर अख्खी काय काय का बारीक आहे, चावून देऊ तुला?
असं.
आज ती रात्री मला बोलते की नाही मला ते हे पाहिजे, सॅलड पाहिजे ह्याचं, ते चवळीचं मी करते तसं.
हा त्याच्यात
हम्म
तर तिला म्हणजे चवळी रात्री मी घालायला विसरली.
प्रोटीन वाला ना. हा
हा
ते पण गेलं असतं ना असं.
हम्म. चालेल ना, असं काय हरकत नाही, ते घे ना. आता का हार्डली इकडे दोन तीन महिने, मग तुमचं सगळं आटपणार प्रोग्राम.
हा तो दोन तीन महिने कसे काय, आता हे दीड महिना तिला हे झाल्यानंतर तिला आपलं नॉर्मल जेवण ती जेवू शकते.
हां जेवू शकते हो.
तरी मग काही डाएट नाही तिचं, तिचं उलट गरम खायला लागणार ना सगळं.
हो गरम चिकन सूप, चिकन रस्सा, बकराचे पाय, कोंबडीचे पाय.
बकऱ्याचे पाय, <laughs> लाडू,
लाजते बघ कशी. इश्य.
मेथी.
लाडू तर खाणार मी, मेथीचे लाडू आवडतात.
मेथीचे लाडू आवडते, मेथीचे लाडू चार चार खायला ती.
हम्म.
ही
मेथीचे लाडू आवडतात.
मला नाही आवडत मेथीचे लाडू.
मम्मीला मी सांगितलं बनवून ठेवायला.
तर
चांगलं आहे. ते खाऊ शकतो.
खावा खावा. हम्म. तर गाईस चला आजचा ब्लॉग मी एंड करतो इथे, जास्त वाढवत नाही कारण की सगळ्यांना झोपा आलेल्या आहेत आणि मी पण ऑफिसमध्ये आज खूप जास्त झोप्या काढल्या, झोपा पण काढल्या,
डोबा काढलास ना.
हे पण गोरी झाली.
<laughs> झोपा नाही काम केलं आज. तर रोजच काम असतं पण आज पण जास्त होतं. मा-, माझं जे पेंडिंग काम होतं ते मी आज कंप्लीट केलं ऑफिसमध्ये. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, उद्या भेटूया. आणि इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय, गुड नाईट. सगळ्यांना झोप येते, मम्मी इथे जांभ्या काढते. चला बाय.
बाय.
बाय.